लक्ष देऊन कीर्तन ऐका. संताची पायी हा माझा विश्वास, सर्व भावे दास झालो त्यांचा. आईवर माणसाची श्रद्धा सुद्धा आहे आणि आईवर माणसाचा विश्वास सुद्धा आहे. वडिलावर माणसाची श्रद्धा सुद्धा आहे आणि वडिलावर माणसाचा काय आहे? विश्वास आहे. आणि ज्या व्यक्तीवर विश्वास आहे, ज्या व्यक्तीवर श्रद्धा आहे, त्या उपकारातून ऋणी होण्यासाठी आपण लोकांनी जो उपक्रम राबवलेला आहे त्याला काय म्हणतात? वर्षश्राद्ध. त्याला काय म्हणतात? वर्षश्राद्ध. जाणं निसर्गाचा नियमच आहे. राहण्यासाठी या जगात कोणी राहिलेलं नाहीये. प्रत्येकाला जाणंच आहे. प्रत्येकाच्या जाण्याची तारीख वेगळी आहे, प्रत्येकाच्या जाण्याची वेळ वेगळी आहे, प्रत्येकाच्या जाण्याचं कारण वेगळं आहे. पण जगात जेवढे काही मंडळी जन्माला आले त्या प्रत्येकाला जाण्याचे. कबीर महाराज किती गोड सांगतात पहा. आया है सो जाएगा राजा रंक फकीर, कोई सिंहासन चढ़ा कोई बंधा जंजीर. मायबाप, या जगामध्ये जोही व्यक्ती जन्माला आला त्या प्रत्येक माणसाला जाणं आहे. बऱ्याचशा वेळेस पुण्यतिथी त्या कीर्तनाला गेल्यानंतर लोक आम्हाला सांगतात, बाबा आमच्या आईने आमच्यासाठी खूप काही कष्ट केले हो, खूप मेहनत केली, तिनं आम्हाला एवढ्या मोठ्या पदावर नेऊन ठेवलं. आज तिचे आरामाचे दिवस आले, आज तिचे शांततेचे दिवस आले, खाण्यापिण्याचे दिवस आले, आमची आई आम्हाला सोडून गेली आहे. काही सांगतात बाप सोडून गेला दोन, काही सांगतात मित्र सोडून गेला तीन, काही सांगतात बहीण सोडून गेली, काही सांगतात पत्नी सोडून गेली. बसणाऱ्या मंडळींनी माझं कीर्तन लक्ष देऊन ऐका. लोक तुम्हालाही सोडून गेलेले आणि लोक मलाही सोडून गेले, हे जगातलं आश्चर्य नाहीये. लोक तुम्हालाही सोडून गेले, लोक मलाही सोडून गेले, हे जगातलं आश्चर्य नाहीये. लोक आजच्या तारखेमध्ये जिवंत आहे, हे जगातलं सगळ्यात मोठं आश्चर्य आहे. कारण मनुष्य जाण्यासाठीच आलेला आहे, राहण्यासाठी कोणी आलेलं? महाराजांचं प्रमाण आहे पहा ना. येथ नाही मोरो आले अवतार, येथ नाही मोरो आले अवतार.
महाराज सांगतात, येत नाही उरो आले अवतार, एरते पामर जीव किती. बसणाऱ्या मंडळीला फक्त मला एवढीच विनंती करायची, कोणाच्या पुण्यतिथीला गेले, कोणाच्या वर्षश्राद्धाला गेले, नुसता बुंदी भात नका खात जाऊ, तो घरी खायला भेटतो तुम्हाला आणि मला. कीर्तनकारासमोर बसल्या बसल्या नुसत्या नंदीबैलासारख्या माना नका हलवत जाऊ. कीर्तनकारासमोर बसल्या बसल्या हाही विचार जीवनामध्ये कधीतरी करत जा की मी गेल्यानंतर सुद्धा माझ्याही घरच्यांनी माझी पुण्यतिथी घातली पाहिजे, मी गेल्यानंतर माझ्यासाठी सुद्धा दोन लोक रडले पाहिजेत. अरे तुमच्यासाठी तुमचा जिल्हा रडल एवढं नका चांगलं जगू, पण कमीत कमी तालुका रडला पाहिजे एवढं तर प्रत्येकाने तयारी ठेवलीच पाहिजे. बरं नका का तालुका रडेल, कमीत कमी तुमचं गाव, बरं नका का गाव रडेल, कमीत कमी नातेवाईक तर रडा होता, याच्यापेक्षा अजून किती खाली येऊ महाराज मी. नका का नातेवाईक रडेल, कमीत कमी घरचे तर तुमचे तुमच्यासाठी रडले पाहिजेत. काही काही लोक एवढे वाईट वागतात महाराज, घरचे सुद्धा त्यांच्या मरणाचा नवस करतात. माझी विनंती आहे, अरे जीवन थोडं जगा, पण जीवन जगत असताना जीवन असं जगा की तुम्ही गेल्यानंतर तुमच्या नावाचा सुगंध या महाराष्ट्रात दरवळला पाहिजे. कबीर महाराज किती गोड सांगतात पहा ना. कबीरा कबीरा हो कबीरा हो कबीरा. तिकडं ते रक्तदानावाले बडबड नका करू आणि तर बाहेर जाऊन बडबड करा. कबीरा हो ओ कबीरा, कबीरा हो कबीरा, कबीरा जब हम पैदा हुए जग हसे हम रोए, ऐसी करणी कर चलो जग रोए हम हसे. अरे आपण गेल्यानंतर लोकांना दुःख झालं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज महाराष्ट्र सोडून गेले त्यावेळेस त्यांच्या कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळला, यात नवल नाहीये. त्यांच्या नातेवाईकांना दुःख झालं, यातही नवल नाहीये. त्यांच्या मावळ्यांना दुःख झालं, यातही नवल नाहीये. अरे माझ्या राजाचं जगणं एवढं गोड होतं गड्यांनो, माझ्या राजाचं वागणं एवढं सुंदर होतं की छत्रपती शिवाजी महाराज गेले ही बातमी ज्यावेळेस वाघ्या नावाच्या कुत्र्याला कळाली तेव्हा वाघ्या नावाच्या कुत्र्यानं महाराजासोबत प्राण सोडलाय. मी गॅरंटी घेतो तुमची सुद्धा आणि माझी सुद्धा, तुमच्या आणि माझ्यासाठी कुत्रे मरणार नाही, तुमच्या आणि माझ्यासाठी कुत्रे मरणार नाही, पण तुमच्या आणि माझ्यासाठी माणसं रडले पाहिजेत याची प्रत्येकानं तयारी करा. काय हो जीवनाची तयारी? माणूस किती दिवस जीवन जगला याला महत्व नाहीये, मनुष्य जीवन जगला कसं याला महत्व आहे. माणूस किती चांगला होता, माणूस किती चांगला समाजसेवक होता, माणूस किती चांगला कीर्तनकार होता, माणूस किती चांगला पुढारी होता, हे या महाराष्ट्राला कळण्यासाठी त्या माणसाला मरावं लागतं. जिवंतपणे आतापर्यंत कधीच कोणाचं महत्व कोणाला.